प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जज साहेब सईला विचारतात की तुला तुझ्या आईसोबत राहायचं आहे की पप्पांसोबत? आणि त्यावर सई सांगते की मला माझ्या आईसोबत राहायचं आहे, सावनी आईसोबत. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सावनी आणि हर्षवर्धन मात्र खूपच खुश होतात आणि हसतच सागर आणि मुक्ताकडे बघत असतात. सई मात्र खूप घाबरलेली असते. तर सावनी पळतच तिच्या जवळ जाते आणि तिचे आभार मानत तिच्या गालावर किस करते आणि मग ती रागातच मुक्ताकडे बघते आणि तेथून निघून जाते. सईने सावनीचं नाव घेतल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. जज साहेबसुद्धा आश्चर्यानेच सईकडे बघत असतात. सागर, मुक्ता, इंद्रा, बापू खूप रडत असतात. वकील साहेबांना देखील खूप वाईट वाटत असते. आणि मग त्यानंतर सई सावनी आणि हर्षवर्धन जवळ जाऊन बसते. मात्र ती खूपच घाबरलेली असते आणि सतत मुक्ताकडे बघत असते. आणि ही गोष्ट जज साहेबांच्या लक्षात येते आणि मग त्यानंतर ते सांगतात की हे कोर्ट अर्ध्या तासाकरिता तहकूब करण्यात येणार आहे. अर्ध्या तासानंतर पुन्हा याच कोर्टामध्ये या केसचा अंतिम निकाल जाहीर करण्यात येईल. आणि मग त्यानंतर ते तेथून निघून जातात. तर इकडे सावनी आणि हर्षवर्धन एकमेकांचं अभिनंदन करत असतात. मात्र सई खूपच घाबरलेली असते आणि ती एकटीच पळत कोर्टाच्या बाहेर जाते. सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. सावनी आणि हर्षवर्धन मात्र चेहरे वेडेवाकडे करत सागर आणि मुक्ताकडे बघून हसत असतात. आणि मग त्यानंतर सई पळतच जाऊन माईंना मिठी मारते. माई तिला विचारत असतात की काय झालं बाळा, पण सई काही सांगत नाही. ती खूप रडत असते. त्याचवेळी सावनी आणि हर्षवर्धन देखील त्या ठिकाणी येतात आणि त्यावेळी मग सावनी हर्षवर्धनला विचारते की हर्ष, खरं खरं सांग, तूच काहीतरी केलं आहे ना, कारण तुझ्या चेहऱ्यावरची स्माईलच मला हे सांगते. आणि त्यावर हर्षवर्धन फक्त हसून हो म्हणतो. तर सावनी त्याला विचारते की प्लीज मला सांग नक्की काय केलं आहे तू. पण हर्षवर्धन म्हणतो की ते महत्त्वाचं नाही आहे, आता फक्त तू एवढंच लक्षात ठेव की आता अजून 10 सागर आणि 10 मुक्ता जरी आल्या ना तरीही सईला आपल्यापासून कोणीही वेगळं करू शकत नाही. आणि ते ऐकून सावनी खूपच खुश होते आणि त्याला म्हणते की मला आज समजलं की मला तुझ्यासारखा पार्टनर कधीच मिळाला नसता. आणि ते ऐकून हर्षवर्धनही खुश होतो. तर दुसरीकडे सागर आणि मुक्ता देखील कोर्टाच्या बाहेर येतात. त्या दोघांनाही घडलेल्या गोष्टीचा मोठा धक्का बसलेला असतो. सागर खूप चिडलेला असतो आणि तो मुक्ताला म्हणत असतो की बघा काय झालं, आपण ज्या कारणासाठी हे लग्न केलं होतं आता ते कारणच राहिलं नाही, मग आता या चिटकवलेल्या नात्याचा तरी काय उपयोग आहे. त्यावर मुक्ता पण खाली मान घालून रडत असते. तर इकडे त्या दोघांना बघून हर्षवर्धन आणि सावनी मात्र हसत असतात. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतो की जर आता आपल्यात सईच राहिली नसेल तर आपलं हे नातंही काही उपयोगाचं नसेल. मी लगेच वकील साहेबांना फोन करतो आणि त्यांना डिवोर्स पेपर बनवायला सांगतो. आणि ते ऐकून मुक्ताला धक्काच बसतो.
ती म्हणते की हे काय करताय तुम्ही? त्यावर सागर म्हणतो, काय करताय म्हणजे तुम्हाला काय एका दिवसात आमच्यासोबत अटॅचमेंट झाली का? त्यावर मुक्ता देखील वैतागून म्हणते की हे बघा, मलासुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत राहण्याची काही इच्छा नाही, मी सुद्धा सईसाठीच हे लग्न केलं होतं. आणि त्या दोघांचा वाद बघून हर्षवर्धन सावनीला म्हणतो की थांब, मी जरा यांना भेटून येतो. आणि मग तो हसतच सागर आणि मुक्ताकडे जातो. तो त्या दोघांचं अभिनंदन करत म्हणतो की हे अभिनंदन तुमच्या लग्नासाठी आहे. आणि तो सागरला सांगतो की तुझं हे लग्नसुद्धा पहिल्या लग्नासारखंच यशस्वी होऊ दे. आणि ते ऐकून सागर रागातच त्याच्याकडे बघतो. तर मुक्ताला पुरूचा फोन आल्यामुळे ती बाजूला जाते. आणि मग हर्षवर्धन सागरला म्हणतो की सागर, काय झालं? शेवटी नशिबाने दगा दिलाच ना तुला. सईने सावनीला निवडलं आणि तुझ्या या नव्या कोऱ्या लग्नाचा काहीच उपयोग झाला नाही. आणि मग त्यानंतर तो हसतच मुक्ताकडे बघतो आणि सागरला म्हणतो की मी तुला तुझा एक्स बॉस म्हणून एक सल्ला देतोय की तुझ्या या नव्या कोऱ्या बायकोला घेऊन कधीच पुन्हा मला तोंड दाखवायला येऊ नको, कारण तुझ्या आजूबाजूला ज्या मुली असतात ना त्या तुझ्याकडे कधीच राहत नाही. ही तुझी नवी कोरी बायकोसुद्धा कदाचित पळून माझ्याकडेच येईल. आणि हर्षवर्धनचं ते बोलणं ऐकून सागर खूप चिडतो, तो काही बोलत नाही. मात्र हर्षवर्धन पुढे म्हणतो की पण तू काही काळजी करू नको, मला माहिती आहे मुक्ताचं सईवर किती प्रेम आहे ते. आणि जर एखाद्या दिवशी सईची बाई तिला सांभाळायला आली नाही ना तर मी मुक्ताला बोलावून घेईल, तिला तू माझ्या घरी पाठवून दे. आणि हर्षवर्धनचं ते बोलणं ऐकून सागर त्याची कॉलर पकडतो, पण त्याचवेळी मुक्ता तेथे आल्याने तो शांत होतो आणि हर्षवर्धनला तेथून जायला सांगतो. मात्र हर्षवर्धन मुक्ताला म्हणत असतो की मुक्ता, या लग्नासाठी तुझं अभिनंदन. आणि त्यानंतर तो असंही म्हणतो की जर तुला कधी सईची आठवण आली ना तर तू बिनधास्त माझ्या घरी ये तिला भेटण्यासाठी, मी तुला इन्व्हिटेशनच देऊन ठेवत आहे. पण त्यावर मुक्ता काहीच बोलत नाही, तर हर्षवर्धन तेथून निघून जातो. सावनी त्याला विचारत असते की हे सगळं करण्याची तुला काय गरज होती? पण हर्षवर्धन म्हणतो की मी काय केलं, मी तर फक्त त्या दोघांना त्यांच्या लग्नासाठी कॉंग्रॅच्युलेशन करायला गेलो होतो. पण सागर बघ ना कसा आहे, त्याला थोडेसुद्धा मॅनर्स नाही. आपण एवढी केस जिंकलो पण त्याने आपल्याला साधं कॉंग्रॅच्युलेशनही केलं नाही. आणि ते ऐकून सावनी हसू लागते. तर इकडे सई मात्र माईंना मिठी मारून खूप रडत असते आणि फक्त सागर मुक्ताकडेच बघत असते. आणि तिला बघून सागर मनाशी म्हणतो की हिच्या चेहऱ्यावरूनच कळतंय की ही खुश नाहीये, पण मग तरीसुद्धा हिने सावनीचं नाव नक्की का घेतलं असेल? असं काय आहे तिच्यामध्ये जे आमच्यात नाही? तिला आमच्याबद्दल प्रेम किंवा भरवसा वाटत नाही का? तर दुसरीकडे मुक्तासुद्धा खूप रडत असते, त्यामुळे सागर तिला समजवायला जातो. तो म्हणतो की एवढं रडण्याची काही गरज नाही, आपल्याला माहिती आहे ना हे लग्न फक्त खोटं होतं, मग खरं लग्न तुटल्यासारखं का रडताय?
आणि त्यावर मुक्ता रागातच म्हणते की आपलं हे लग्न तुटलं म्हणून नाही रडते मी, तर सईने माझ्याऐवजी त्या सावनीची निवड केली म्हणून रडते मी. आणि ते ऐकून सागर गप्प बसतो. तर मुक्ता म्हणत असते की खरं तर सावनी सईची आई आहे, तिने तिची निवड केली या गोष्टीचा मला आनंदच व्हायला हवा, पण तसं नाही होते. सईने सावनीची निवड नेमकी का केली तेच मला कळत नाहीये. पण त्यावर सागर काहीच उत्तर देत नाही आणि तो कोर्टामध्ये जातो. तर मुक्ता सईकडेच बघत असते. आणि मग त्यानंतर अर्धा तास पूर्ण झाल्याने सावनी हर्षवर्धन सईला घेऊन कोर्टात जातात. मात्र जात असताना ते रागातच मुक्ताकडे बघत असतात आणि मग अर्ध्या तासानंतर कोर्टाच्या कामकाजाला पुन्हा सुरुवात होते. जज साहेब म्हणत असतात की मी सईला मगाशी जो प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं तिने जे उत्तर दिलं आणि काही दिवसांपूर्वी तिने जे उत्तर दिलं यात खूप मोठी तफावत आहे आणि त्यामुळे कोर्टाला निर्णय घ्यायला थोडा विलंब लागला. आणि मग त्यानंतर ते सांगतात की या केसच्या संदर्भात जे काही साक्षी पुरावे समोर आले त्या सगळ्यांचा विचार करून कोर्टाने अंतिम निर्णय घेतला आहे. आणि मग ते सगळ्यांना सांगतात की यापुढे सई तिच्या आईसोबत राहील आणि ते ऐकून सावनी हर्षवर्धन खूप खुश होतात. मात्र कोळी फॅमिली खूप रडत असते, त्यांना वाईट वाटत असते, सईसुद्धा खूप रडत असते. मात्र त्यानंतर जज साहेब म्हणतात की सई तिच्या आईसोबत म्हणजेच मुक्ता सागर कोळी यांच्यासोबत राहील आणि ते ऐकून मुक्ता, सागर, इंद्रा, बापू, वकील साहेब यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. सईसुद्धा आनंदाने उड्या मारू लागते. सावनी आणि हर्षवर्धनला मात्र मोठा धक्का बसतो. ते जज साहेबांना या निर्णयाचा पुन्हा विचार करा असं सांगत कोर्टातच गोंधळ घालायला सुरुवात करतात आणि त्यामुळे जज साहेब त्यांना शांत राहायला सांगतात आणि म्हणतात की मी मगाशीच सईसोबत बोललो आहे आणि तिने मला जे काही सांगितलं ना ते खूप धक्कादायक होतं आणि हे तुम्हा सगळ्यांना देखील कळायला हवं. आणि मग ते सईला म्हणतात की बाळा, तू कोणालाही घाबरू नको, तू मगाशी मला जे काही सांगितलं ते आता इथे सगळ्यांना सांग. आणि ते ऐकून हर्षवर्धनच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यामुळे सावनीच्या लक्षात येतं की नक्कीच याने काहीतरी केलं असणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.